शकताय, आज आपण तांदळा या गावामध्ये आलो होतो आणि हे तांदळातील सर्व ग्रामस्थ आहेत. Ajay Patil Salunke यांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे आणि चौथा दिवस झाला तरी आत्तापर्यंत प्रशासन या ठिकाणी आलेलं नाही. कुठलाही आमदार खासदार या ठिकाणी आलेले नाहीत. फोन वगैरे आलेत परंतु स्वतः आले नाहीत. हे बाबा पण आहेत इथं, आपण विचारू. बाबा, कशी आहे शेती इथलची?
हां.
शेती चांगली आहे का?
बरी हलकी शेती आहे, पाणी नाही.
हलकी शेती, पिकत नाही का शेती?
काय जरा पाणी मिळत नाही. अहो गहू पेरले, काही बाजऱ्या पेरल्या, जळूजळू गेल्या. अजून काही माळं लोकांनी कोणाच्या मोसुंब्या जळाल्या, पाणी नाही तर बैलगाडीने पाणी वाहिलं कव्हार वाचा.
बैलगाडीने?
बैलगाडीने पाणी टाकलं, पण काही झाडं मेले आणि काही झाडं जीत राहिले. मग आता काय पाण्याने पाणीच नाही ना आम्हाला. पाऊस पडला मोठा, पण यायरी जास्त खाल्ल्यामुळं सगळंच पाणी एका महिन्यात उपसून घेतलं.
हा. बर.
पाणीच राहिलं नाही जमीन.
पाणीच नाही राहिलं.
हा.
आता काय काय करायला पाहिजे मग सरकारने?
आज सरकारने आम्हाला पाणी द्यायला पाहिजे.
पाणी पाहिजे फक्त.
हा, पाणीच पाहिजे.
बाकी काही नकोय.
हां.
विमानतळ होत आहे बीडला.
नाही, ते का करता आम्हाला बसून जायचं.
रेल्वे आली, विमान आलंय.
रेल्वेची गरज नाही, विमानाची गरज नाही. अहो आम्ही गरीब माणसं, कव्हा आम्हाला त्या विमानाने जाणं होणं.
पाणी पाहिजे. हा.
आम्हाला शेत पिकाचं आम्ही जरा पोटाला खाऊ का उपाशी मरायची पाळी येते काय काय टायमाला.
विमान पण नकोय, रेल्वे नको, पाणी पाहिजे.
का पाणी पाहिजे आम्हाला फक्त, दुसरं काहीच मागणं नाही.
तर मंडळी बघू शकतात, ह्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, परंतु सरकार दुसऱ्याच गोष्टी देत आहे. इकडं पण पाठीमागं बाबा आहेत. बाबा, किती एकर शेती आहे तुम्हाला?
आम्हाला 4 एकर.
4 एकर शेती आहे.
हा.
पिकती चांगली शेती?
काय पाणीच नाही दिलं तर काय पिकन माती?
पाणीच नाही.
पाणीच नाही हो आमच्या भागाला.
नाही नाही.
या याच्या नगरपासून पाडळसिंगापासून माथा आला, दुहीकड पाणी जातं असं वगळून, हे माथा आला असा, आणि ह्या माथ्यान तिकडं पाणी जातं आणि इकडं पाणी जातं, मध्ये चव्हाच कोरडं पडतं.
हा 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 हा.
मग काय करणार शेतकरी?
सगळं पाणी वाहून जात आहे.
हा, सगळं पाणी वाहून जातं, दुहीकडं उतारे. तुम्ही नसलं चौकशी घ्या दुसऱ्याकडून.
हा, वाहून जाणार पाणी अडवलं पाहिजे कुठेतरी.
असं आडाला का मोठ्यांना जात नाहीत ना, हाच पाजर तर त्या महिना 15 दिवसाची ते आटून जाते.
हा, म्हणजे जायकवाडीच्या धरणातूनच पाणी पाहिजे, इकडे पाट केला पाहिजे तरच पाहिजे.
हा, पाठ करायला पाहिजे, एवढीच मागणी आम्हाला साहेब.
तीच मागणी मुख्य आहे.
हा, बाकी काही नको.
बर मामा, किती झालं उत्पन्न यावर्षी मग?
कायचं उत्पन्न?
हा,
4 क्विंटल कापूस झाला.
4 एकर शेतीत 4 क्विंटल.
4 क्विंटल.
काय भाव लागला?
भाव लावला 6.5 6,500.
6,500.
हा.
भागलं का 25-26 हजारात?
कायचं भागले? खर्च नाही येत आणि काय नाही नाही, खर्च नाही, काय नाही.
खर्च पण नाही निघाला. मग घर कसं चालतं?
आता त्याला काय करता येत आहे काय?
मग काय सरकारकडे मागणी?
हा,
2000 येतात की मोदीचे?
अहो काहीच येते ते बी नाही, बंद पडलं सारं.
नाही येत?
मोदीचे येत नाहीत, काहीच नाहीत. विचारा तुम्ही मोदीला, म्हणा येतात का म्हणा. 6 महिन्यापासून नाही.
मग ते काय मतदानापुरतंच होतं काय?
मतदान पुरतं, मतदानापुरतं, फक्त मतदानापुरतं.
काय म्हणले बरं मतदानाच्या टायमाला?
मतदाना टायमाला तुम्हाला महिना चालू करू, तुम्हाला महिन्याच्या महिन्याला देऊ,
हा, काही देऊ म्हणले, पाणी देऊ.
हां,
तुम्हाला कोण जे मागेन ते वस्तू देऊ.
मागन ते देऊ.
हा, पुन्हा चेक करत नाही त्यांची.
आणि आता काहीच नाही, इकडं आलंच नाही कोणी.
आमदार नाही, खासदार नाही, तहसीलदार नाही, कलेक्टर कुणीच येत नाही गावाला.
बरं मला सांगा, तुमच्या गावामध्ये उपोषण सुरू आहे, Ajay Patil Salunke आलेत, त्यांच्याकडे कोणीच नाही आलं,
हा, कुणीच आलं नाही. विचारा, 4 दिवस झाले, पाच वेळ.
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
अहो काय, अहो बोलणं त्यांना येणार, बोलता येणार, त्यांचा आवाज निघा नाही.
संभाजीनगरहून आले तुमच्यासाठी इकडं.
आता रडायला लागलीत माणसं त्याच्यापाशी.
4 दिवस आपलं
हां,
हां,
एक टायमाला.
सरकारला दयामया येत नाही काय?
माया येत नाही का आम्हाला सुद्धा अशा गळ्यात येते.
हां,
हां, माया येत नाही त्या माणसाची आम्हाला. आपला माणूस तिकडा माणूस आपल्यासाठी मरायला लागला तो.
आपल्या लेकरा बाळासाठी आले,
हा हा हा. आणि हे काय सरकार आहे का? अरे यांना जाळायला पाहिजे.
गाव सोबत राहील त्यांच्या, आंदोलकाच्या सोबत आहे गाव सगळं.
काय काय गावन काय नाही काय.
Ajay Patil यांच्या सोबत आहेत का गावकरी सगळे?
गावकरी आहेत, गावकरी आहेत.
हा, आहेत आहेत. एक नाही 40 गाव येते.
40 गाव, 140 गावचे माणसं आहेत तिथं.
हा
सगळे सोबत आहेत.
हा हा.
हा, आणि होईन ते.
पण त्या माणसाचा काय ते माणूस काय जीव आहे का त्याच्यात?
हां,
बोलता येत नाही. बघा तुम्ही आवाज.
बोलता येत नाही.
हा, काय मंत्री हे यांचे, काय मंत्री आहेत काय म्हणायचे हे?
बर,
आम्हाला तिथं रडू यायला लागले आता.
तर बघू शकता बाबा खूप भावनिक झालेले आहेत या ठिकाणी आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पण पाणी आलं, डोळे पाणावलेत.
हा,
खरी ही वेदना आहे शेतकऱ्यांची.
पाहिले घाशाला.
काय म्हटलं?
अहो ते आपल्यासाठी मरायला लागला राव.
बरोबर आहे. संभाजीनगरहून आलेले आहेत Ajay Patil Salunke आणि इथलच्या शेतकऱ्यासाठी त्यांनी लोकलढा उभा केलेला आहे आणि लोकांसाठी उपोषण सुरू केलं आहे. गेल्या 4 दिवसात त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, अशा अवस्थेमध्ये ते या ठिकाणी उपोषण करतात आणि गावकऱ्यांच्या डोळ्यामध्ये मात्र त्यांच्यासाठी पाणी आहे. गावकऱ्यांच्या पाण्यासाठी ते उपोषण करतायत आणि त्यांच्यासाठी गावकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. ही खरी परिस्थिती या ठिकाणचं वास्तव आहे. बीड जिल्हा हा कोरडा आहे, दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख आहे. आता सध्या बीडचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार हे पालकमंत्री आहेत, परंतु त्यांनी बीडच्या या प्रमुख मागण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता नेमकं पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री, राज्याचं प्रशासन नेमकं या प्रमुख मागण्यांकडे कसं पाहतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.